या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
2022 या नवीन वर्षाची सुरुवात सिन्नरच्या राजकारणातील कधीही न घडलेल्या घटनेने होत आहे. 28 डिसेंबर नंतर सिन्नर नगर परिषदेवर प्रशासक यांची नेमणूक झाली असताना काही नगर परिषद सदस्य हे प्रशासनाच्या कामात हस्तक्षेप करून विविध प्रकारचा भ्रष्टाचार करीत असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारूवाला यांना मिळताच त्यांनी तात्काळ काही माजी सदस्य व सिन्नरकरांना घेऊन कोनांबे येथील जलशुद्धीकरण केंद्रास भेट दिली असता त्यांना सर्व चाललेला गैरप्रकार दिसून आला. शनिवार दिनांक 1 जानेवारी 2022चा दिवस सिन्नरच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जावा असाच होता. सकाळी माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारूवाला यांना एक निनामी फोन आला. त्यात त्यांना कोनांबे जलशुद्धीकरण केंद्रावर काही जण पाणीपुरवठा योजनेतील सुमारे 1.5 ते 2 कोटी रुपयांचे भंगार सामानाचे मोजमाप करून त्यांची विल्हेवाट लावण्यात येणार असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ नगर परिषदेतील माजी सदस्य व सुज्ञान सिन्नरकरांना घेऊन कोनांबे येथील जलशुद्धीकरण केंद्र गाठले. त्यावेळी त्यांना धक्कादायक प्रकार समोर दिसला. सिन्नर नगर परिषदेवर प्रशासक नेमले असताना माजी नगराध्यक्ष या ठिकाणी ठाण मांडून बसलेले दिसले. सोबत शनिवारची सुट्टी असताना नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाच्या एक महिला अधिकारी सोबत होत्या. त्यांना विचारणा केली असता त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाला या ठिकाणी आलो असल्याचे सांगितले. मात्र वरिष्ठांनी आज शनिवारी सुट्टी असल्याने आम्ही येऊ शकत नाही असे सांगितल्यानंतर संबंधित महिला अधिकारी त्यांची तारांबळ उडाली. सोबत असलेल्या माजी नगराध्यक्ष व माजी उपनगराध्यक्ष यांच्यात शाब्दिक चकमक देखील उडाल्याचे दिसून आली.
आपल्याला फायनल बिलाच्या वेळेस जे बॅलन्स मटेरियल आहे ते ताब्यात घ्यावंच लागेल ना.
बरोबर ना, असं कुठं लिहिलेलं आहे का?
हो.
बरं, कुठे आहे मटेरियल? कधी आणून टाकलंय? कशातून उरलेलं आहे? काय आहे?
सबवर्क वाईज उरलेले आहे गणेश.
सांगा काय त्याचे डिटेल्स, काय त्यांचं कोण आहे? हा? काय कुठं उरलं मटेरियल काय? अध्यक्ष काय करतात?
कोण?
अध्यक्ष.
माझं गाव इथं, मी येऊ शकतो.
गाव येऊ शकता, बरोबर आहे, पण तुम्ही इथं काय करताय? तुम्ही आता पदावर नाही, प्रशासकाची हे झाली.
माझं गाव आहे, मी आलोय.
शिवा कुठे आहे? इकडून ये राजा.
माझं गाव आहे, मी येऊ शकतो. तर तुम्ही विचारणार कोण मला ते सांगा पहिले.
सांगा मॅडम मला. मी नागरिक आहे सिन्नरचा.
मग मी कोण इथं?
हा मग, हा?
मी कोण आहे? मी सांगितलं मी इथला आहे, मग तुम्ही कोण मला विचारते पहिले इकडे नागरिक
जरा काय म्हणून तुम्ही इथं आले? का बरं तुम्ही जर
जरा हळू
सगळं?
पदावर
घ्या सरकार, जरा
एक
नाहीये तर तुम्ही इथं का
हळू,
मिनिट यार, थांब जरा तुम्ही.
आले प्रेशर आणायला?
एक मिनिट, एक मिनिट, जरासा हळू घ्या.
हा, मी सांगितलंय तुम्हाला इथलं.
सांगा मला मॅडम, तुम्ही बोला.
मग तुम्ही विचारणार कोण मला ते सांगा पहिले इथं.
गणेश ती लिस्ट दे.
सांग चल. नाही, लिस्ट मला नका देऊ, तुम्ही सांगा मला हे काय आहे आणि कुठं कोणतं मटेरियल पडलेलं आहे, काय आहे, किती आहे, अजून कुठे आहे, कशा कशात आहे दाखवा.
DRA ने आपल्याला लिस्ट दिलेली आहे फायनल बिलाच्या वेळेस.
ये रे बाबा ये. हे कधी आणून टाकलं इथं?
बऱ्यापैकी.
तेच होतं आणि जे आपल्या
या या मॅडम, या तुम्ही आम्हाला दाखवा मटेरियल कुठे आहे, काय आहे.
मॅडम, तुम्हाला विचारणार कोण, तुम्ही ऐकणार कोणाचं? काय संबंध आहे व्यक्ती तुम्हाला म्हणायचं?
चला.
आणि तुम्ही काय ऐकायचं त्या गोष्टीचा? तो आहे कोण व्यक्ती तिथं?
ते त्या
तो व्यक्ती आहे कोण तुम्हाला विचारणारा? नागरिक म्हणजे काय संबंध आला? तुम्ही ऐकणार कोण त्याचं?
तुम्ही काय आले?
Who is this? तो आहे कोण व्यक्ती? ठीक आहे, याच्या माझी पद्धती कोणी विचारा, काय अडचण नाही, ऐकायला पाहिजे त्याचं.
मी पण माझी पदाधिकारी.
तो व्यक्ती कोण आहे तिथं या ठिकाणी?
मी पण
त्याचा काय रूल आहे? काय संबंध आहे व्यक्तीचा?
अरे बोल जरा.
त्या व्यक्तीचा नाही, तो जो व्यक्ती विचारतो तुम्ही बघा, इथं रामदेवराव आहे, इथं आहे, ते विचारू पूर्ण अधिकार आहे.
मी पण माझी मॅडम
विचारू शकता, तिथे काय अडचण नाही आहे. ते व्यक्ती आहे कोण इथं?
माहिती पाहिजे तरी आम्हाला.
काय आहे? कुठून
आम्हाला सिन्नरकरांचा नागरिक या नात्यानं बोलतो ना आम्ही सिन्नरचे.
काय नागरिकाचा संबंध आला इथं या ठिकाणी?
हा? कोणी काय बोलत येडं वाकडं म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकत बसता का? जे रीतसर असेल तर ते तुमच्याकडून होईल, जे रीतसर असेल तर इकडून होईल.
मॅडम, हे मटेरियल इथेच होतं का सगळं?
त्यानंतर येथील जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली असता या ठिकाणी सुरू असलेला सावळा गोंधळ सर्व सिन्नरकरांना दिसून आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारुवाला यांच्या समवेत शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, शिवसेनेचे माजी नगरसेवक गोविंद लोखंडे, माजी नगरसेवक नामदेव लोंढे, मल्लू पाबळे, संतोष शिंदे, रामा लोणारे, अशोक मोरे यांसह पंकज जाधव, अनिल वराडे आदींसह सिन्नरकर उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ते त्यांचं कोणत्या साईटवरचं मटेरियल आहे, काय आहे, काही नाही आहे.
पण ते म्हणतायत ना आम्हाला दाखवा, मग काय? आदेश काय तर तसे आदेश.
लेखी आदेश आहे का तोंडी आदेश आहे?
लेखी पत्र आहे.
एक दोन मिनिट, लेखी आदेश आहे का तोंडी आदेश आहे?
लेखी आहे का? मास्कच काय?
लेखी आदेश आहे का?
असा काही जार आलेला आहे का वर?
ते आदेश काय दिले त्यांनी? आम्हाला ताब्यात घ्या का काय करा?
घ्या, आपलं
जो योजनेसाठी आणलेला, योजनेच्या मेकचा माल आहे, तो आहे, ऑपरेटिंग कंडिशनमध्ये आहे, तो ताब्यात घ्या.
बर. मला सांगा, हा ऑपरेटिंग मध्ये दिसतोय का तुम्हाला?
नाही ना, आम्ही याचा अजून चेकच नाही केला आम्ही.
हा, पण तुम्ही चेक करायला त्याला टेक्निकल माणूस लागेल.
मग तिथं आणली आपल्या मेंटेनन्सची आपले परमनंट पण कॉन्ट्रॅक्ट.
मॅडम कोण? कुठे परमनंट कोण आहे इथं?
अनिल उगले.
कुठे अनिल उगले? बोलवा ना, कुठे इथं अनिल उगले?
आहेत ते तिकडे गेले.
टेक्निकल लागेल त्याला. याला अनिल, काय कळतं तुला याच्यातलं? तुझं काय शिक्षण आहे? तू काय तुझी पहिले हुद्दा काय सांग मला. मजूर आहे, मजूरचा काय संबंध टेक्निकल मध्ये?
पण त्यांनी लाईनवर काम केलं.
थांबव इकडे. नाही नाही, तुम्ही असं लाईनवर काम करून-
त्यांनी पण आता हे ज्या लाईनवर त्यांनी काम केलं ना, त्याला हे असे बटरफ्लाय वगैरे नव्हते त्यांच्या लाईन मध्ये पहिले अगोदर.
त्याचा काय संबंध नाही.
टेंडरमध्ये
आता हे ह्याच
दोन मिनिटं. असं नाही मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की ते लाईन मजूर म्हणजे काय, त्यांनी खड्डे खोदणे, लिकेज असेल तर जो काढणारा लिकेज आहे तो मजूर आहे. टेक्निकल कोण आहे याचं कोण सर्टिफाईड करणार की हे चालू कंडिशनमध्ये आहे का नाही आहे?
तुम्ही जर DRAचं नाव घेता, DRAने लिस्ट दिली, DRA March पासून मागच्या नाहीये. जर DRA मागच्या मार्च पासून नाहीये तर आज बोलता बोलता त्याला किती वर्ष झाले?
नाही, DRA वाल्यांनी आपल्याला फायनल बिल सर्टिफाय करून दिलं.
हा, पण हे DRAने सर्टिफाईड केलं पाहिजे की याच्यातलं मटेरियल कोणतं चांगलं आहे, कोणतं चांगलं नाहीये. तुम्ही इथं परस्पर कसं काय येऊन मटेरियल फायनल कराल? तुम्ही येणार, तुम्ही बाहेर गावचे. या सिन्नर पहिली 5 वर्ष योजना ही लांबलेली. हे जे कामाचं मटेरियल नाही हे स्वीकारणार, ठेकेदाराला पैसे देऊन टाकणार, ठेकेदार घरी निघून जाणार.
मॅडम, हे काम बंद करा, तमाशा बंद करा.
हे अजिबात चालणार नाहीये.
चला, काय झालं?
हे सगळं बंद ठेवा.
बंद नाही ते बंद, ते शिव येत आहे का?
बंद म्हणजे बंद करून टाका, चला विषय तो.
नाही, आणि ऍक्च्युली सुट्टीच्या दिवशी हे काही कामच नाही ना.
काही कामच नाही ना.
नाही सुट्टी नाही, सुट्टी असू नाही नसू, बंद करा तर काम,
तुम्ही एवढा इंटरेस्ट घेता याचा अर्थ काय झाला?
हे बंद ठेवा.
तमाशा आहे.
हा, गावात लोकांना पाणी नाही त्याच्यात इंटरेस्ट घ्या,
हे सिन्नर गावाच्या जनतेचे पैसे, हे बाकी बंद करा. तुम्ही आज येशाल, आज करशाल आणि निघून जाशाल.
काही संबंध नाही. टेक्निकल टीम पाहिजे, ती टेक्निकल टीम येईल, ती चेक करेल हे मटेरियल चांगलं आहे का नाही आहे, वापरलेलं आहे काय गंजेल मटेरियल काय कामाचं आहे, कोणत्या साईटवरून, त्या ठेकेदाराच्या दुसऱ्या साईटवरून आलेलं मटेरियल आहे, आपल्या साईटवरचं मटेरियल नाही आहे. निविदा आपण दिलेली कशी आहे, इंटेक वेल टू डिस्ट्रीब्युशन, त्यापैकी उरलेलं मटेरियल आपण स्वीकारणार असं म्हटलंय का कुठं निविदेच्या क्लॉजमध्ये म्हटलंय का? मग जर निविदेच्या क्लॉजमध्ये जर असं म्हटलेलं नाहीये की उरलेलं मटेरियल आपण थोडी दुकान मांडून बसलोय, 1.5-2 कोटी रुपयाचं मटेरियल तुम्ही कसं काय स्वीकारणार? ही सगळी मिली भगत आहे. प्रशासक आलेला आहे, त्यामुळं तुम्ही प्रशासकांच्या परवानगीशिवाय इथं येणं चुकीचं आहे.
तर करा ना प्रशासन फोन करा ना.
उद्या तो 200 कोटीचं मटेरियल घेईल विकत.
लावा ना फोन त्यांना, यांना बोलत
हा करा,
लावा याला
त्यांना,
मॅडमला फोन करा.
फोन लावा.
मग फोन करा ना त्यांना, बोलू द्या.
नामदेव फोन करा, प्रशासक कोण आहे, करा फोन, त्यांना बोलवा
योजनेमध्ये त्याला काम करायचं, त्याचं मटेरियल उरलं त्यांनी घेऊन जायचं ना, ते आपण का ताब्यात घ्यायचं?
तुम्ही प्रशासकांच्या कानावर घातलं का हे?
इथं.
नाही, मी CO सरांच्या कानावर घेतलं.
नामदेवराव लावा, सीओला फोन लावा, काय विचारा.
कसं काय तुम्ही हे करीत बसते मॅडम? हा, तुम्ही बी नंतर काही हे करायला लागले का?
नाही नाही, ते
नाही, तसं नाही सर.
नाही नाही, पहिले एकदम सभ्य वागले, आता ते विचित्रपणा करायला लागले का तुम्ही?
त्यांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही करू राहिले.
हा, कसा उद्योग करा तुम्ही?
मटेरियल कोणत्या साईडचं काय संबंध आहे आपल्याला स्वीकारायचं?
काय ते चाटी मॅटी माणसं आणतात हे काय?
हे आपल्याला कामाला येणार आहे का?
असे असे माणसं हे.
हे करायचंच नाही तुम्ही.
हे बंद पडलेलं वाले ना तो काय.
तुम्ही यांचं ऐकून हे काम करता, तुमच्या गळ्यात येणे.
काय याची शूटिंग घे बघ, काय कोणते काय संबंध आहे याचा?
हा?
टेक्निकल माणसं पाहिजे,
या वापरलेल्या वस्तू आहे आणि आपला काय संबंध आहे?
देणीचे माणसं पाहिजे ते सोबत त्या सगळ्या गोष्टी.
आपण स्कीम केली इंटेक वेल टू डिस्ट्रीब्युशन, त्यातलं जे उरलेलं मटेरियल आहे ते उरलेलं आपण घ्यायचं काय कारण आहे?
तुम्ही म्हटलं ना कोणत्या याचे अमृतवाहिनीचे का कोणते माणसं बोलवणार होते हो मॅडम? त्या दिवशी मिटिंगला काहीतरी अमृतवाहिनीचे काय लोक बोलवणार काहीतरी असं बोलत होते.
हो, ते परीक्षण करून
स्काडा झाला का तुमचा चालू?
काढा.
तुमच्या ऑफिसला बसवलं सगळं युनिट बिनिट
ऑफिसला एक LCD बसवला आणि एक फॅन बसवला
चालू आहे का आता सगळं? किती आहे डिस्चार्ज मला सांगा.
आहे. चला आपण
चला, लॅब चालू आहे का?
चालू.
हा, केमिकल आलम बिलम सगळं चालू आहे. चला, पंपिंग तुमचं चालू आहे अजून पैशाचं? पुढे एवढं पाणी पडतंय का? हे चालू आहे का क्लोरीनचं?
चालू आहे, चालू.
काय चालू आहे क्लोरीनला?
आता पाणी पडले.
हा, क्लोरीन चालू आहे का? काय चालू आहे? हे बघ, क्लोरीनच चालू आहे ना. तुझं काय नाव?
नाही नाही, ते ना गॅस जर पडला ना. हा, एक मिनिट.
थांब थांब थांब, चालू नको करू. चालू आत्ता कशाला करतो आपण?
नाही नाही साहेब, पाणी आता पडलंय, पाणी 20 नंबर आहे पाणी.
का बरं पाणी पण आत्ता पडलं?
आता पडलंय, व्होल्टेजमुळे पाणी बंद होतं. हे काय
काय डिस्चार्ज मिळतो, काय रिपोर्ट, काय काय रिपोर्ट काय मला सांग.
आताच पंप चालू केला त्यांनी.
डेलीचा आत्ता पर आवर किती आहे डिस्चार्ज मिळतोय?
पाण्याचा पाण्याचा आता एक पंप असल्यावरती एकच पंप चालू आहे.
हा, आता एक पंप चालू आहे का दोन पंप चालू आहे? का बरं एकच पंप चालू आहे?
व्होल्टेज कमी असल्यावरती
हे तर काहीच चालू नाही करे आता, हे काहीच चालू
आपण मेन ते पहा तुम्ही जर मॅडम योजना ताब्यात घेताय,
ते पंप बंद होता ना.
नाही इथं कामात.
याचे पैसे कट केले का आपण?
नाही, त्यांनी हा सपोर्ट दिला.
हे सपोर्ट दिला म्हणजे उद्या तो सपोर्ट
सपोर्ट दिला म्हणजे ते काय काय मॅडम तुम्ही बी लहान पोरासारखे बोलतात.
देऊन काय उपयोग आहे का? ते चुकीचं काम आहे.
हा
उद्या तो पडला, याच्यात काही हे झालं जर हा क्रॅक गेलाय, योजना हस्तांतर झाली नाही अजून आणि तुम्ही सपोर्ट दिला, हा सपोर्ट कसा असू शकतो?
मॅडम काय तुम्ही एवढे माणसं यार, तुम्ही सपोर्ट दिला म्हणजे काय? ते हे करा ना तुम्ही, हा सपोर्ट दिला काय कट करून टाका ते पैसे त्याचे. यार तुम्ही एवढे मोठे यार.
हे तर बरोबर आहे ना. आम्ही तक्रार केली, पाठवलंय, सांगितलंय की हा ब्रिज झाल्या झाल्या म्हणजे त्यांनी बांधला तेव्हापासून क्रॅक आहे.
वरचं स्ट्रक्चर फक्त नाही
काय कारवाई केली यांच्यावर तुम्ही? तुमच्या लेवलला कारवाई झालेली नाही. अहो असा ठेकेदार मिळाला आपला, याच्या 7 वर्षात कारवाई नाही. सगळं देऊन घेऊन चालतं म्हणून चाललंय. मॅडम तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, ऑफिसर आहात, टेक्निकल तुम्ही घेऊन पहिली गोष्ट ताब्यात घेतलंय का? काय तमाशा आहे यार? एक महिना 1.5 महिना, महिना नाही तुला 1.5 महिना झाला आता इथं आलेला आहे, 3 महिने नाही झाले. हा काही माहिती नाही. एकटा एवढ्या मोठ्या 100 कोटीच्या योजनेला एक माणूस ठेवला तुम्ही, काय करता त्याला इथं? चालू आहे म्हणून चालू आहे, काही टाकायचं नाही, पाणी चेक करायचं नाही, त्याचं किती आहे शिक्षणाचा संबंध येतो कुठं? तो कॉन्ट्रॅक्टरचा माणूस आहे.
अहो हेल्पर म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
हे काय काय कुठं मॅडम चालू आहे? ठेकेदार म्हणतो मी चालू केलं.
बघून घ्या तुम्ही, बघून घ्या.
हे पाहिजे काय चालू आहे? बरोबर चालू आहे. कुठं कधी पाणी चालू केलं? हे जाळे लागलेले इथे, जाळे लागलेले काही त्यांनी आजकाल प्रोसिजरने पाणी गावच्या, अहो गावाला की साथ आहे ना, केवळ नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे साथ आहे. रॉ मटेरियल, रॉ पाणी येतं असंच इथून जाते, फिल्टर होत नाही, काहीच होत नाही. योजना आपल्याला ताब्यात घ्यायची आहे तर आपल्याला तिथं नगरपालिकेने रिक्रूट केलेले, त्यांनी तर माणसं काढून किती दिवस झाले?
ते सगळं त्यांना कल्पना दिली आपण आणि सॉरी,
ठेकेदाराचे माणसं काढून मार्चलाच त्यांनी माणसं काढून घेतले ना, आपणच माणसं देतोय.
मार्च.
खर्च चालू आहे.
आपल्या माणसांना पण ट्रेनिंगची गरज आहे ना.
बरोबर आहे, पण जे परमनंट आहे ना त्यांनाही द्या. ठेकेदाराचे माणसं किंवा ते रिक्रूट तुम्ही नाही करणार आहे, तो ठेकेदारच पुरवणार आहे. उद्या एवढा मोठा प्रश्न आहे हा पाण्याचा, 1 लाख लोकसंख्या आहे.
परमनंट माणसं पण आहेत, दोन परमनंट आहेत, पण ते लवकर नाही स्किल शिकणार जेवढे हे नवीन.
बरोबर, तो तुमचा प्रश्न आहे ऑफिशियल. मला सांगा ना यार, हा माणूस यार.
पण तुम्ही एकदा यांना सगळे वॉल ऑपरेट करून दाखवा, ब्लोअर, चेन, नंतर फ्लोरिंग डोर दाखवा, डिस्चार्ज दाखवा.
अहो, मला दाखवण्यापेक्षा आहे ना, ते पाहतील ना, वरिष्ठ येतील ना, ते पाहतील.
नाही नाही, मग ते
आम्हाला रोज काढा चालूच नाहीये अजून, ठराविक काही गोष्टी चालू आहे.
नाही, असं नाहीये.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.